ते चाललो आपण एक वर्षापासून, गेल्या एक वर्षापासून आपण बघतोय की दररोज टी व्हीच्या वेगवेगळ्या चॅनलवर एकमेकावर आरोप करणारे उमेदवार, त्यांचे राजकीय पुढारी दिसतात. एकमेकावर आरोप करतात, वाटेल ते घाणेरडे आरोप करतात. सत्य काय कोणाला माहीत नाही. इतक्या नीच पातळीवर महाराष्ट्र कधी गेला नाही. महाराष्ट्राची संस्कृती उज्ज्वल परंपरा आहे आणि आता हे एकदम खालच्या नीच पातळीवर जातात आणि अशा प्रकारे त्यांना हे राज्य किंवा केंद्र सरकार चालवायचं आहे, तर हे अशोभनीय आहे. मी अशा कोणाशी वाद घालू शकत नाही, कारण वाद घालणं हा गरीब म्हणजे एकदम कुत्र्यांचा व्यवसाय असतो, कुत्र्यांचा छंद असतो समजा. दारू पिऊन एकमेकाशी वाद घालायचा, एकमेकावर भुंकायचं.
समाजाला व्यसनाधीन करणारे उमेदवार उभे आहेत, तर याबाबत समाजाची वाटचाल भविष्य काळात कशी राहील?
आपल्याला दोन आपल्याला मुद्दे महत्त्वाचे आहेत घ्यायचे आहेत.
हम्म.
गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार.
हम्म.
सर्व ठिकाणी जिथे जिथे लहान तलाव आहेत, धरणं आहेत, तिथला गाळ काढायचा आणि गाळयुक्त शिवार करायचा. आणि दुसरा मुद्दा आहे की व्यसनमुक्त व्यसनमुक्त युवक करायचा.
हम्म.
अरे आता आपण उभं राहिलो निवडणुकीला, लोक येतात, साहेब आम्हाला हे पंचवीस लोक माझ्याबरोबर आहे, त्यांची काहीतरी सोय करा.
हम्म. हम्म.
त्यांची काय सोय करायची? त्यांना रात्री दारू दारू द्या, द्या प्यायला, मटण द्या, चिकन द्या. अरे ही संस्कृती काय आपली? म्हणजे लोकांना आता लाजही वाटत नाही. मी तरुणांना आव्हान करतो, अरे अनेक तरुणांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे दारूमुळे. अनेक ॲक्सिडेंट झाले मोटरसायकलमुळे किंवा दारू पिण्यामुळे, कार चालवण्यामुळे. आणि शेवटी त्याला जबाबदार कोण? दारू. आणि आपल्याला देवाने एवढं सोन्यासारखं शरीर दिलं आहे, देवाने आपल्याला सर्व शरीर दिलं, मेंदू दिला, अवयव दिले. या सर्व मेंदूचा, अवयवाचा, शरीराचा, ज्ञानाचा उपयोग आपल्या स्वतःच्या विकासासाठी केला पाहिजे, आपल्या कुटुंबाच्या विकासासाठी केला पाहिजे, आपल्या समाजाच्या विकासासाठी केला पाहिजे, आपल्या देशाचा विकास केला पाहिजे केला पाहिजे. आपल्या देशामध्ये सोळा अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष या वयोगटातील जे तरुण आहेत त्यांची लोकसंख्या पासष्ट टक्के आहे. अठरा वय ते पस्तीस वय या वयाचे जे तरुण आहेत, अशा तरुणांची लोकसंख्या आपल्या देशामध्ये पासष्ट टक्के आहे. म्हणजे जवळजवळ ऐंशी कोटी रुपये आहे, ऐंशी कोटी जनता आहे, तरुण आहे. यांच्यापैकी एक चतुर्थांश लोक बेरोजगारीमध्ये आहे, एक चतुर्थांश लोक पार्ट टाईम काम करतात.
हम्म.
ती शक्ती आपल्याकडे आहे. ही सर्व शक्ती आपल्याला जागृत करायची आहे, युवकांना मार्गदर्शन करायचे आहे. याच्यासाठी असे उमेदवार पाहिजे, जे के जाधवसारखे दारू पिणारे, पुड्या विकणारे, भोंदू असे उमेदवार काही कामाचे नाही आहेत.
दादा दादा आपण किती?
जनतेने डोळा उघडाय.